ही आहे लकी शर्मा उत्तर प्रदेशातील बरेलीची रहिवासी तिच्या सौंदर्यावरून ती एखादी सेलिब्रिटी असेल असंच कुणालाही वाटेल पण ती एक सराई चोर आहे तिने आजपर्यंत महाराष्ट्रासह अनेक राज्यात चोरी केल्याचं समोर आलंय सरापी पेड्यांमध्ये दागिने खरेदी करण्याचा बहाना करायचा आणि त्याचवेळी सेल्समनची नजर चुकून हात चलाखी करत चोरी करायची अशी तिची मोडस ऑपरेंडी आहे काही दिवसांपूर्वी तिने जळगावातील तीन नामांकित सराबी पेड्यांमधून लाखो रुपयांच्या सोन्याच्या अंगठ्या चोरल्या होत्या त्यानंतर जळगाव पोलिसांनी तिला उत्तर प्रदेशातील बरेलीहून अटक केली आहे लकी शर्मा गेल्या अनेक वर्षांपासून अशा प्रकारे चोऱ्या करत आहे क्राईम पेट्रोल युट्यूबवरून ती चोरी करायची पद्धत शिकली जळगाव पोलिसांपुढे मात्र तिची हुशारी चालली नाही दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी शनी पेठ पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याचा गुन्हा रजिस्टर नंबर आहे दोनशे एकोणचाळीस पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ए म्हणजेच चोरी करणे असा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला था। होता <coughs> दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पाच ते साडेपाचच्या दरम्यान सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान आर सी बापना ज्वेलर्स त्याचबरोबर बंगाळी गोल्ड राजमहल टॉकीज जवळ जे गोल्डचे दुकान आहे जे की जळगाव स्थित आहेत दोन्ही त्या ठिकाणी एका महिलेने ज्या सोन्याच्या अंगठ्या आहेत त्या डुप्लिकेट सोन्याच्या अंगठ्या ओरिजिनल सोन्याच्या अंगठ्याशी रिप्लेस केल्या अशा पद्धतीने त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तशाच प्रकारचा गुन्हा त्याच दिवशी पुन्हा गाडगीळ अँड रिंग रोड जळगाव या ठिकाणी सुद्धा सदर महिलेने केला होता सदरचा गुन्हा जिल्हापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल करण्यात आलेला आहे तर या ठिकाणी आम्हाला गोपनीय सूत्रामार्फत अशी माहिती मिळाली होती सदर की सदरची महिला ही उत्तर प्रदेशातील बरेली या ठिकाणची आहे त्यामुळे आपण सदरच्या महिलेचा शोध घेण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप नन्नवरे त्यासोबत पोलीस हेड कॉन्स्टेबल वैशाली पावरा पोलीस हेड कॉन्स्टेबल निलेश गोगे असं तिघांचं पथक मान्य एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली रवाना केलं होतं त्या ठिकाणी ती महिला आपल्याला ताब्यात घेण्यात यश मिळालं या पथकाला त्याचबरोबर त्या महिले एकूण एकसष्ट पॉईंट सदुसष्ट ग्रॅम वजनाचं सोन्या चांगत्या ज्या की एकूण सहा नग होत्या ज्याची एकूण रक्कम आहे सहा लाख साठ हजार रुपये असं त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलं आहे आपण त्या महिलेचं फर्दर इंटॉरॉगेशन केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या महिलेची मोडस अशी होती की ती महिला जी डुप्लिकेट अंगठ्या आहेत त्या ओरिजिनल अंगट्याची रिप्लेस करायची आणि ओरिजिनल अंगट्या अंगठ्याचे जे प्राईस टॅग असतात किंवा ज्या ओरिजिनल अंगठ्याला वजनाचे आणि प्राईसचे जे टॅग जोडलेले असतात ते टॅग त्या ठिकाणी चोरी करून ज्या डुप्लिकेट अंगठ्या आहेत त्या अंगठ्याशी ती प्राईस टॅग लावून ती त्या अंगठ्या रिप्लेस करायची आपल्याकडे सदरचा गुन्हा या महिलेने सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी केलेला होता आणि अशाच प्रकारचा गुन्हा संभाजीनगर येथे तिने अठ्ठावीस तारखेला के केलेला आहे आणि संभाजीनगर येथे गुन्हा करत असताना जो काही प्राईज टॅग जोडलेला आहे तो जळगावस्थित आर सी बाफना ज्वेलर्समधला लावलेला आहे असं त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे अशा प्रकारची मोडच वापरून ती अंगठ्यांची रिप्लेसमेंट करत होती नाव सदर महिलेचं नाव लकी शर्मा उत्तर प्रदेश असा आहे त्या महिलेवर हिमाचल प्रदेश मध्ये संभाजीनगर आणि आपल्याकडे सुद्धा या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत या एकूण एकसष्ट पॉईंट सदुसष्ट ग्रॅम म्हणजे एकूण सहानग एकूण किंमत आहे तिची सहा लाख साठ हजार रुपये असे हस्तगत करण्यात आलेले आहे सदर महिलेला एक दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे पुढील चौकशी करत आहोत हा त्या ठिकाणी त्या महिलेने इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेलं आहे अनेक वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करणाऱ्या लकी शर्माला जळगाव अनलकी ठरलं सध्या पोलीस तिची सखोल चौकशी करतायत चौकशीत अजून तिचे कोणते पराक्रम समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल प्रशांत भदाने लोकमत डॉट कॉम जळगाव